जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पारोळा तालुक्यातील तामसवाडी येथे शासनाच्या 14व्या वित्त आयोगांतर्गत ग्रामपंचायत परिसरातील काँक्रिटीकरणाचे काम होत असून सदर काम हे निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार येथील नागरिक महेंद्र पाटील आणि पवन पवार यांनी केली आहे. दरम्यान 14व्या वित्त आयोगाचा 14 लाख रुपये ग्रामपंचायतीला निधी मिळाला असून त्यात गावातील विविध विकास कामे केली जाणार असल्याचे वृत्त आहे. मात्र येथील ग्रामपंचायत परिसरात ग्रामपंचायतीमार्फत होणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम हे खाली फक्त डबर टाकून त्याच्यावर सिमेंट टाकले जात असल्याचे दिसून येत आहे. काम इतके निकृष्ट दर्जाचे आहे की त्यावरून लोडिंगच्या गाड्या गेल्यानंतर रस्ता परत खचण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान सदर कामाबाबत माहिती नागरिकांना व्हावी म्हणून त्या ठिकाणी फलक लावणे अनिवार्य असताना मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने सदर कामाचे अंदाजपत्रक किंवा कालावधी स्पष्ट केलेला नसल्यामुळे या कामात काहीतरी काळबेर असल्याची चर्चा गावात होत आहे. शासनाच्या नियमानुसार 5 लाखाच्या वरील कामाचे टेंडर प्रक्रिया करून ठेकेदाराकडून काम केले जाते. मात्र या कामासाठी कोणतीही टेंडर प्रक्रिया न राबवता ग्रामपंचायत प्रशासन राजरोसपणे हम कायद्याने काम करत असल्याचे बोलले जात आहे.
आता काम चालू ना गाव का
पहिले कोरायला डायरेक्ट.
जास्त राहणार आहे, जड वाहन वाहन वापरणार जास्त,
नाही जड शे चढ.
भर जास्त गेला.
हा हा
सगळे जास्त रहदारी राहणार आहे.
त्यामुळे गाडी चढवा जागा ते कोणाकडे टाकेल असते जागा आहे त्यांनी.
हो नाही हो,
हो नाही,
टिकमलाय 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 ना मग काढी लिहितो आपण डायरेक्ट टिकम
जागा आहे मग उतीला कोरेला नेलं मग.
दादा, टिकमला पुरा 8
वार्ता
पुरा 8 लोक डायरेक्ट
सेंटरमध्ये लाईन असते,
वार्ता मध्ये
8 लोक दूध किती आयशे भर खडी.
म्हणजे खडीवरच फक्त माल टाकलेला
बस बस खडीवर काही त्यानावर काहीच नाही शे, सिमेंट
पेपरले दी तो आते वार्ता.
फक्त फक्त इस्त्री
नाही काही नाही, फक्त खडी.
म्हणजे गाववाल्यांची मागणी काम व्यवस्थित व्हायला पाहिजे बुवा असं.
मारेल बस. काम व्यवस्थित बाजार बस स्टँड काम आहे, गावाला काम नाही.
एकदाच होणार काम आहे ते.
हा
नंतर वाटा पाडा म्हणा लागल्यास तुम्ही पण
गावात गलीतलं
काल दिन तुलाच मला होतं SKTV ले, पण SKTV काल दिन का चारा कुट्टी लेवाला जायला होता. अहो जर आता जाय काल दिन आता कितला थर चालू आहे, काय चालू आहे, कितल्या थैल्या चालू आहेत आम्हाला काहीच माहिती नाही. कोण काम करतंय, कोण ठेकेदार आहे, काहीच माहिती नाही. किती सिमेंट टाकताय, किती वाळू टाकताय, काहीच नाही. खडी किती आहे, काय आहे. आणि हा रहदारीचा रस्ता आहे, इथं रहदारी चालणार आहे. इथं खड्डे आता पडतील का एक वर्षात पडतील काही सांगता येत नाही. पण इथं कोणी दखल घ्यायला कोणी येत नाही.
तर सकाळी पाहिलं तर एकदम खराब काम आहे.
सकाळी पाहिलं तर खडी निघते.
सकाळी आम्ही पाहिलं तर इथे एकदम पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आणि हा रस्ता लोडिंगचा रस्ता आहे. बस फिरते ते राऊंडला, बस येते, बस राऊंड फिरते की 10 टनची गाडी असते ती, तर 10 टनची गाडी ते त्याचं वजन ते सांभाळू शकेल का हा रस्ता? आणि याचं काम पुढचं याचं मेंटेनन्स वाढेल, खड्डे पडले म्हणून ते याचं बुजण्याचं काम पहिले मातीचा होता, मातीमध्ये मुरुम टाकून भराव करू शकतो, पण सिमेंटचं काम झाल्यानंतर हे नंतर आपल्याला करता येणार नाही, भरता येणार नाही, नंतर भरता येणार नाही. त्याचं उत्कृष्ट काम व्हायला पाहिजे. फक्त हीच गावकऱ्यांची मागणी आहे, आमचीही मागणी आहे की चांगलं काम करा, पैसा पूर्ण पूर्ण इथे वापरा. गावाचं प्रथम दर्शन म्हणजे गावाचं एक मुखदर्शनी काम आहे, चांगलं व्हायला पाहिजे, दुसरं काहीच नाही.
सदर रस्त्याचे काम अंदाजपत्रकानुसार करण्याची मागणी होत आहे, अन्यथा नागरिकांकडून आंदोलन छेडले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. Sanjay Patil, SKTV, Tamaswadi.